बीडचा माजी उपसरपंच नर्तकीच्या प्रेमात वेडा झाला, बोलणं टाकल्याने सैरभैर, शेवटी तिच्या घरासमोर डोक्याला पिस्तूल लावून खटका ओढला. बीडमधील गेवराई तालुक्यातील एका माजी उपसरपंचाने मंगळवारी डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सोलापुरातल्या बार्शी तालुक्यासह सासूर या गावात एका कारमध्ये माजी उपसरपंच गोविंद बर्गे वय वर्ष चौतीस यांचा मृतदेह आढळून आलाय. ते लुखामसाला गावचे माजी उपसरपंच होते. लुखामसाला येथे त्यांच्या प्लॉटिंगचा व्यवसाय होता. ते कला केंद्रातील पूजा गायकवाड या नर्तिकेच्या प्रेमात वेडे झाले. पूजा गायकवाड गेल्या काही दिवसांपासून त्यांच्याशी बोलत नव्हती. त्यामुळे गोविंद बर्गे यांना काही सुचेनासे झाले होते. त्यांचे चित्त थाऱ्यावर नव्हते. अखेर सोमवारी रात्री ते पूजाच्या घरी गेले. मात्र त्या ठिकाणी अपेक्षित गोष्ट न घडल्याने गोविंद बर्गे यांनी त्याच नर्तिकेच्या घरासमोर कारमध्ये स्वतःच्या कानशिलात गोळी झाडून आत्महत्या केली. या घटनेमुळे एकच खळबळ उडालेली आहे. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. सकृतदर्शनी हे प्रकरण आत्महत्येचे वाटत असले तरी पोलीस गोविंद बर्गे यांच्यासोबत घातपात झाला का ही शक्यता पडताळून पाहत आहेत. गोविंद बर्गे यांच्या पश्चात पत्नी, मुलगी, मुलगा असा परिवार आहे. गोविंद बर्गे यांना कला केंद्रात जाण्याचा नाद होता. दीड वर्षांपूर्वी गोविंद बर्गे यांची थापडी तांडा येथील कला केंद्रात नर्तकी असणाऱ्या पूजा गायकवाड हिच्यासोबत ओळख झाली. कालांतराने गोविंद आणि पूजा यांच्यात मैत्री, नंतर प्रेमसंबंध निर्माण झाले. गोविंद बर्गे हे पूजाला भेटण्यासाठी नियमितपणे पारगाव कला केंद्रावर जात होते. या दोघांचे प्रेमाचे नाते घट्ट झाल्यावर पूजा गायकवाड हिने गोविंद यांच्याकडून पावणे दोन लाखांचा मोबाईल फोन, सोन्याचे दागिने करून घेतले. परंतु गेल्या काही दिवसांपासून या दोघांमध्ये काहीतरी बिनसले. पूजा गायकवाड हिने गोविंद यांच्याशी बोलणे टाकले. तिने गेवराईतील बंगला माझ्या नावावर करा आणि माझ्या भावाच्या नावावर पाच एकर शेती करा असा हट्ट गोविंद बर्गे यांच्याकडे धरला होता. आपली मागणी मान्य न केल्यास मी तुमच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी दिली. या सगळ्यामुळे गोविंद बर्गे प्रचंड तणावात होते. गोविंद बर्गे पूजाला अनेकदा फोन करत होते, मात्र ते त्यांचा फोन उचलत नव्हते, त्यांच्याशी एक शब्द बोलत नव्हते. सोमवारी मध्यरात्री ते पूजा गायकवाड हिचे सासुरे येथील घरी आले आणि या ठिकाणी दोघांमध्ये नेमकं काय झालं हे माहीत नाही. मात्र दुसऱ्या दिवशी पूजा गायकवाडच्या घरापासून काही अंतरावर कारमध्ये गोविंद बर्गे यांचा मृतदेह मिळाला. कारचा दरवाजा लॉक करण्यात आलेला होता. पोलिसांनी कारचा दरवाजा उघडला तेव्हा आतमध्ये ड्रायव्हिंग सीटवर गोविंद बर्गे यांचा मृतदेह होता. त्यांनी डोक्याच्या उजव्या भागात कानशिलात गोळी झाडून घेतली होती.
आज सकाळी <clears throat> आठ वाजताच्या दरम्यान वैराग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सासुरे गावामध्ये पोलीस पाटलांनी एका बंद कारमध्ये, काळ्या रंगाच्या बंद कारमध्ये <clears throat> एक इसम मयत स्थितीत आहे आढळून आला आहे आणि त्याला डोक्याला जखमा आहेत, गाडीमध्ये सगळं रक्त सांडलेलं आहे आणि बाजूला पिस्टल अग्निशस्त्र वेपन पडलेलं आहे अशी माहिती दिली पोलीस स्टेशनला. त्यावरून तात्काळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक गावडे आणि त्यांचा सर्व स्टाफ घटनास्थळी गेला. परंतु गाडीचं लॉक झालेली होती, गाडी बंद होती, पूर्ण लॉक होती आणि गाडीची चावी नव्हती. गाडीमध्ये पाहणी केली बारकाईने तर गाडीमध्ये इसम <clears throat> मयत अवस्थेत होता आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता आणि बाजूलाच स्टेअरिंगच्या बाजूला अडकून असं पडलेलं पिस्टल अग्निशस्त्र पडलेलं स्पष्टपणे दिसत होतं. मग नंतर त्या गाडीच्या समोरच <clears throat> Prashant Gaikwad यांचं घर आहे, त्यांच्याकडे चौकशी करता त्यांनी सांगितलं की त्यांनीच पोलीस पाटलांना माहिती दिली. सदर मयत इसमाला ते ओळखतात आणि त्यांच्या गेल्या दीड दोन वर्षापासून त्यांच्या घरी अधूनमधून त्याचं येणं जाणं होतं. त्यांची बहीण पूजा गायकवाड त्यांचे काही प्रेमसंबंध होते अशी माहिती आहे. तिला भेटण्यासाठी तो त्या ठिकाणी येत होता. नंतर गाडी लॉक असल्याने मैताच्या नातेवाईकांशी संपर्क केला, नातेवाईकांना या ठिकाणी बोलवलं. नातेवाईक येईपर्यंत आम्ही गाडी लॉक असलेली ओपन केली नाही आणि मैताचे जे सख्खे रक्ताचे नातेवाईक आहेत, सख्खे भाऊ आणि इतर, त्यांना गाडीच्या चावीने त्यांनाच ती गाडी आपण ओपन करून घेतली त्यांच्याकडून आणि आतमध्ये इसमनामे <clears throat> Govind Jagannath Barge, राहणार लुकामसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड, हा मृतावस्थेत असलेला मिळून आला. बाजूलाच पिस्टल अग्निशस्त्र मिळून आलं. त्याच्या डोक्याला उजव्या बाजूला गोळी मारल्याची आणि ती गोळी डाव्या बाजूने बाहेर पडल्याची दोन्ही साईडला जखम आहे. अगदी जवळून गोळी लागलेली आहे आणि गाडीमध्ये पूर्ण रक्ताचं थारोळं साठलेलं आहे. बाकी त्याला इतर कोणतीही जखम नाही. सदर पूजा गायकवाड यांचे दीड दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते, पण सध्या काही ती तिच्या संपर्कात नव्हती आणि त्यामुळे भेटीतून भेट त्यांची झाली नाही आणि काही थोडंसं अशा ह्याच्यातून नैराश्यातून काही अशी घटना झाली असावी. प्रथमदर्शनी आपल्याला आत्महत्येचा प्रकार निदर्शनास येत आहे आणि मैताकडे गाडीमध्ये जे पिस्टल वेपन मिळून आलेलं आहे त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही खात्री करत आहोत. मयत इसमाकडे मयता सदर अग्निशस्त्र पिस्टलचं काही लायसन वगैरे आहे का, नाही, नसेल तर ते त्यांनी कोणाकडून घेतलं, विकत घेतलं, याबद्दलसुद्धा चौकशी करत आहोत. आणि सध्या आम्ही पोलीस स्टेशनला, वैराग पोलीस स्टेशनला अकस्मात मयत दाखल करून नातेवाईकांचे जबाब घेत आहोत. त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Beed.